नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता पितृपक्षाला सुरुवात झाली आहे, म्हणजेच पितृपंधरवडा. या 15 दिवसात आपण आपल्या पितरांची सेवा केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते, सद्गती मिळते आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. तर आपण कोणत्या चुका टाळाव्यात, आपण कोणते नियम पाळावेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. तुमचे पितृ तुमच्यावर खुश आहेत, ते तुमच्या घरी आले आहेत हे आपण कसे ओळखावे? बघा, 21 सप्टेंबरपर्यंत पितृपक्ष म्हणजे पितृ पंधरवडा चालू आहे. तर या काळात आपण काय नियम पाळावेत? बघा, श्राद्धाच्या दिवशी केवळ साधं व सात्विक अन्नच घ्यावं. दक्षिणा देताना आपल्या मनात कृतज्ञता ठेवावी. श्राद्धाच्या दिवशी देवतांची पूजा थोडी कमी केली तरीसुद्धा चालेल, पण आपल्या पितरांची सेवा मात्र जास्तच करावी. बघा, आता हे 15 दिवसात आपण आपल्या पितरांची जेवढी सेवा करेल तेवढी कमीच आहे. आपण दररोज त्यांचं स्मरण करावं, परंतु या 15 दिवसात तुम्हाला जेवढं जमेल तेवढी तुम्ही त्यांची सेवा करावी. या काळात झाडे तोडणे, कापणे टाळावे. शक्यतो काळे पांढरे कपडेच वापरावेत. अगदी चकचकीत रंग असलेले कपडे वापरू नयेत. त्याचबरोबर कोणाला फसू नये, कोणाचा अपमान करू नये. तर हे नियम तुम्ही नक्की पाळा. आता बघा, आपण आपल्या पितरांच्या नावाने काय दान करावं, किती करावं, कोणाला करावं? बघा, तांदूळ, गहू, धान्य, वस्त्र, अन्न इत्यादी दान योग्य पात्राला केल्यास आपल्या पितरांची कृपा आपल्याला सहज लाभते. अकाली मृत्यू, अपघात किंवा अकल्पित परिस्थितीत निधन पावलेले पूर्वज यांना विशेष या दानामुळे शांती व सद्गती मिळते. त्यामुळे तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे हे दान तुम्ही नक्की करा. दान हे पितरांनाच अर्पण नव्हे तर आत्मिक कृतज्ञतेचे प्रतीक आहे. या पवित्र काळात आपल्या पूर्वजांच्या आशीर्वादासाठी दत्तधामावर अन्नदान करता येतं. त्याचबरोबर गरीब लोक आहेत बघा, त्यांना एक वेळचं जेवण मिळणं सुद्धा मुश्किल होऊन जातं, अशा लोकांना तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर ब्राह्मणांना सुद्धा तुम्ही देऊ शकता. आता बघा, ज्यांची परिस्थिती खूपच हालाकीची आहे, त्यांना एक वेळचं जेवणसुद्धा पोटभर मिळू शकत नाही, अशा लोकांना, अशा गरीब अनाथ मुलांना तुम्ही दान नक्की करावे. दान करताना आपल्या पूर्वजांचं स्मरण करूनच हे दान करावं. तुमच्या यथाशक्ती हे दान जर तुम्ही केलं तर आपल्या पितरांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत राहतात. बघा, तुम्हाला जर पितृदोष असेल तर तुम्हाला कोणत्या कामात यश मिळत नाही, सतत अपयशच येतं आणि सतत जर अपयश येत असेल तर माणूस पूर्ण खचून जातो. आता बघा, या पितृपक्षात, या पंधरवड्यात तुमच्याकडे पितृ आले म्हणजे तुम्ही जे काही केले, पितरांना जेवण केले, तर ते पितृ तुमचे येऊन तुम्ही जे काय त्यांना नैवेद्यात ठेवले ते खाऊन गेले, हे तुम्ही कसे ओळखावे? तुमच्या घरी तुमचे पितृ येऊन गेले हे तुम्हाला कसं कळेल? बघा, तुम्ही ज्या दिवशी पित्रांचं श्राद्ध घालणार आहे त्या दिवशी जर अचानक कावळे येऊन जर तुम्ही ठेवलेला घास पटकन खाऊन गेले ना, तर समजून जा की तुमचे पितृ तुमच्यावर खुश आहेत आणि ते तुमच्याकडे येऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद देऊन गेले आहेत. त्याचबरोबर एखादा पाहुणा अचानकच घरी आला, तुम्ही पितरांसाठी नैवेद्य बनवताय, जेवण बनवताय आणि त्याच्यात जर एखादा पाहुणा आला आणि तो जर पोटभर जेवण करून गेला तर समजून जा की तुमचे पितृ येऊन तुम्हाला तुम्ही जो नैवेद्य ठेवला आहे, बनवला आहे ते खाऊन एकदम मन तृप्त होऊन जर गेले तर समजून जा की त्यांचे तुम्हाला खूप काही खूप सारे आशीर्वाद मिळाले आहेत. काही वेळेला काय होतं बघा, आपण ज्यावेळेस नैवेद्य ठेवतो पितरांसाठी तर कावळे लवकर येत नाहीत, पण एखाद्या वेळेस काय होतं बघा, पटकन कावळे येतात आणि घास घेऊन जातात. आपण जास्त वेळ बघतो का की किती वेळ लागतो ह्यांना येण्यासाठी, आले का किंवा घेऊन गेले का? आपल्या मनाला एक उत्सुकता असते की हे खरंच घास घेऊन गेलेत का म्हणून. आणि काही वेळेला काय होतं बघा, आपण घास ठेवला की ते येऊन पटकन ते घेऊन जातात आणि मग तुम्ही समजून जा की आपले पितृ येऊन गेलेले आहेत आणि ते आपल्यावर खुश आहेत, ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहेत. पितरांचे आशीर्वाद जर तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात बघा पितरांची सेवा कशी करावी हे आहे, तुम्ही तिथं ती बघून सेवा तुम्ही करू शकता. बघा, एवढे 15 दिवस आपल्याकडे आहेत की आपण पितरांची सेवा करू शकता. त्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करावी आणि दक्षिण दिशेला तोंड करून त्यांचं स्मरण करून त्यांच्या पाया पडायचं आहे, त्यांचं स्मरण करायचं आहे. आज जे काही आहे ते तुमच्यामुळे आहे, तुमच्यामुळेच आज आम्ही इथे आहे, असं त्यांचं थोडंसं तुम्ही गुणगान करा, नक्की करा. बघा, ते तुम्हाला खूप काही देऊन जातात. पितरांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असणे खूप खूप गरजेचे आहे. ज्या लोकांना पितृदोष आहे त्यांची अवस्था काय आहे हे तुम्हाला कळालंच असेल. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.